नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण वांजरगाव बेट ते पिनाकेश्वर महादेव मंदिर पायी प्रवास करणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया गोदावरी नदीवर. गोदावरी नदीतून पाणी घ्यायचं असतं आणि पिनाकेश्वर महादेव मंदिर पिंडीवर पाणी व्हायचं असतं. हे बघा, इथं खूप भक्त श्रावण सोमवार, तिसरा सोमवार पाणी टाकतात मोठा महादेवला. बरेच भक्त वांजरगाव बेट येथून टाकतात आणि काही भक्त वेरूळ येथून टाकतात. हे बघा मित्रांनो. मित्रांनो, तर आपण आता निघालेलो आहे. आता वाजलेले आहे 11 सकाळचे. आता पायी निघालेलो आहे आपण. तर हे गाड्या येत आहेत, त्यामध्ये सर्व भक्तच आहे, ते पायी जाणार आहेत पिनाकेश्वर महादेव मंदिर. संपूर्ण पायी प्रवास हा 90 ते 95 किलोमीटर असा भरत असेल असा अंदाज, असा फिक्स माहीत नाही मला. हे बघा मित्रांनो, किती गाड्या येत आहेत. यामध्ये सर्व भाविक भक्त चाललेले मुलं. हे बघा, शेताशेताने चाललेले आहे. पाय चालत असताना पायामध्ये चप्पल नाही घालावं लागत, बूट नाही घालावं लागत. तर रस्त्याने जात असताना मस्की हे गाव लागतं मध्ये आपल्याला, पहिले गाव लागतं हे. तर इथं काही प्रथा आहे, ही दगड उचलावा लागतो, काही नाव नाही माहिती दगडाचं आपल्याला काय माहिती.
हो.
तर मी तिथे देखील हा व्हिडिओ घेतला. हे बघा, हा मित्र खूप वरती उचलतो.
हर हर महादेव.
मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा ही का बरं उचलत असेल. खूप जड असेल हा दगड. इथं पाणी पिण्याची सर्व व्यवस्था केलेली होती. हे बघा मित्रांनो, हे मस्की गावातील हे मंदिर,
पैसे.
खूप सुंदर मंदिर होतं ते.
हॅलो.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. हे सटाणा गाव आहे, सटाणा हे गाव लागतं नंतर. हे बघा, इथं पण खाण्याची सोय होती.
नाही नाही.
हे बघा, त्यानंतर वैजापूर गंगापूर हायवे आहे, तिथं देखील भजे आणि चहा. तिथूनच काही किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्ग आहे, हा देखील मार्ग आमच्या रस्त्याला होता. तर हे बघा मित्रांनो, गाड्या खूप वाहत होतात. मित्र इथं फोटो काढत होते.
हे बघा मित्रांनो, किती छान पद्धतीने सजवले आहे काठ्या यांनी. डोंगर चढताना या काठ्यांची खूप गरज असते, उतरताना चढताना. खरं आलो का? आलो. हे बघा, तिडी या गावामध्ये खूप छान पद्धतीने डीजे लावलेला होता. भाविक भक्त नाचत होते इथं. इथे देखील पाण्याची व नाश्त्याची सोय केलेली होती. तिडी हे गाव वैजापूर लासूर नॅशनल हायवे नजदीकच हे गाव आहे. बघा, गावामध्ये देखील नाश्त्याची सोय केलेली होती. हे बघा, प्रत्येक ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली होती. भाविक भक्तांसाठी पाण्याची सोय केलेली होती. हे बघा, इथं देखील डीजे लावलेला आहे. आता काही गावाचे तर नाव नाही माहिती मला. हे बघा, हा पण रोटेगाव संभाजीनगर रेल्वे महामार्ग आहे. हा देखील लागतो रस्त्याने जाताना. हे बघा, रस्त्याने जाताना असे छोटे छोटे मुलं बिस्किटचे पुडे, चहाची सोय देत असतात, पाणी देत असतात, हातामध्ये देतात मग छोटे छोटे मुलं. हे बघा, गावात देखील इथं चहाची सोय केलेली होती. किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सवंदगावचा. हे बघा, नंतर खूप पाऊस पडला होता, त्यामुळे बघा रस्त्याची अवस्था. भाविक भक्तांना तर पाऊस हा लागतोच, कारण की पायांना खडे टोचत नाही पाणी पाऊस असल्यावर. जास्त ऊन असल्या कारणामुळे पायांना फोडवे येत असतात. हे बघा, इकडे हा कारखाना आहे. कोणता कारखाना आहे ते माहीत नाही, पण हा एक कारखाना पण लागतो रस्त्याने जात असताना. हे बघा, हे बघा, भिंगे बोरसर हे गाव देखील लागतं. हे बघा, पाणी किती आलेलं आहे. खूप पाऊस झालता त्या दिवशी. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा तर एकच नंबर पुतळा आहे. हे बघा, अशा पद्धतीच्या ओढ्यामध्ये आम्हाला कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर चालावं लागलं.
हॅलो.
ते एवढं संपल्यानंतर सुदामवाडी लागते, तिथं देखील खिचडीचा सोय केलेली होती. हे शिवरमध्ये गणपतीचं मंदिर आहे, तिथं तर पुरी भाजीचं नियोजन केलेलं होतं, तिथं आम्ही जेवण केले होते. बघा, शिवर वैजापूर हायवे हा.
हे गावामध्ये, शिऊर गावामध्ये देखील पायाची व्यवस्थित हे करताय. गरम पाण्याची सोय देखील केलेली होती. हे गावामध्ये शंकर स्वामी मंदिराजवळच नाश्त्याची खाण्याची सोय केलेली होती. बघा, नांदगाव शिऊर हायवे हा छत्रपती संभाजीनगर. इथं देखील चहाची सोय केलेली होती. मग बऱ्याच ठिकाणी चहा आणि खिचडी असं, मग पोहे असं प्रत्येक ठिकाणी होतं. हे बघा, बळेगावमध्ये DJ होता इथे देखील. इथे खूप नाचलो आम्ही. हे बघा, बळेगावमध्ये देखील पाण्याची सोय केलेली होती. हे बघा, हे बोलठाणच्या अलीकडे 2-3 किलोमीटर अलीकडे चहाची सोय केलेली होती. हे बोलठाणमध्ये साबुदाणा केलेला असतो, कारण की भक्तांना यायला 12च्या नंतरच जास्त भक्त पोहोचतात तिथं, त्यामुळे. तेव्हा इथं तर DJ एकच नंबर होता. खूप भक्त इथं नाचतात. मी देखील खूप नाचलो या ठिकाणी. DJ तर एकच नंबर होता. सर्वच भक्त इथं खूप नाचले. हे बघा, शार्प लावलेल्या होत्या खूप छान पद्धतीने. हे बघा, डोंगराच्या पायथ्याशी जागर होता एका ठिकाणी, तिथे देखील चहाची सोय केलेली होती. हे बघा, आपल्याला ते मंदिर दिसतंय ते डोंगरावरला. हे बघा, आता डोंगर चढण्याचा प्रवास चालू झालेला आहे. हे बघा, ते जेवढे लाईट दिसत आहे तुम्हाला तेवढे सगळे भक्तच आहे. हे बघा, किती लांब लांबपर्यंत आहे. खूप थकतात मित्रांनो हे भक्त. हे बघा कसे घामाघूम झालेले असतात. जाताना कमीत कमी 2 ते 3 ठिकाणी थांबावं लागतं, आराम घ्यावा लागतो. काही ठिकाणी तर एका एका ठिकाणी एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो. हे बघा, ह्या ठिकाणी एका ठिकाणी एका टायमाला एकच माणूस जाऊ शकतो. हे बघा किती गर्दी झालेली इथे, बघा तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, किती छान पद्धतीने काठी सजवली या मित्रांनी, लाईटिंग लावलेली आहे काठीला. ह्या टायमालाच या काठीचं महत्त्व कळतं. जेव्हा चढायचं असतं तेवढा, जेव्हा उतरायचं असतं डोंगर, त्यावेळेस खूप काठीची गरज असते आणि त्याच टायमाला खूप पाय दुखत असतात. बऱ्याच भक्तांना फोड आलेले असतात पायाला. सोपं नाही तर इतक्या लांबपर्यंत पाय प्रवास करणं शक्य नाही.
तरी पण भक्त तरी पण येतातच, महादेवाचे भक्त असतात ते. हे बघा किती लांब लोक पेट्रिक चमकत आहेत. बघा हे सगळे भक्तच आहे. पूर्ण रात्रभर भक्त येत असतात. हे बघा मित्रांनो, आता डोंगरा हे बघा व अशा पद्धतीने झोपलेले बी असतात जागोजागी. हे बघा आपण आता मंदिराजवळ चाललेलो आहे. शेवटी आपण मंदिरापर्यंत पोहोचलो. ज्या वेळेची वाट आपण बघत होतो ते बघा मित्रांनो, किती गर्दी, किती नंबर लागलेले इथं दर्शनासाठी. बघा मित्रांनो, आम्ही आलतो तेव्हा तर आम्हाला वाटत होतं की 2 ते 3 घंटे तर लागणारच नाही नंबर, असं वाटत होतं. आणि खरंच आम्हाला तेवढा टाईम लागलाच, कारण की वेरूळहून काही भक्त येत असतात आणि वांजरगावच्या बेटावरून बरेच भक्त येत असतात, त्यामुळे खूप भक्त होतात तिथं दर्शनासाठी, खूप गर्दी होते, त्यामुळे खूप वेळ लागतो दर्शन घेण्यासाठी. आणि त्यातले त्यात पायी प्रवास केलेला असतो, त्यामुळे पाय खूप दुखत असतात. पोलीस बंदोबस्त देखील केलेला होता तिथं. हे बघा मित्रांनो, किती भक्त इथं नंबर लावलेला आहे ते. ते बघा मित्रांनो, किती भक्त, सगळे नवतरुणच मुलं आहे. बघा तरुण मुलं इथंच आहे. हे बघा खाली ते झोपलेले आहे. ज्यांना वाटतंय की थोड्या वेळाने गर्दी कमी होईल त्यावेळेस आपण दर्शन घेऊ, त्यावेळेस रांगेत उभा राहू, अशा हिशोबाने काही भक्त तिथेच बाजूला झोपलेले असतात. मित्रांनो, आतापर्यंत यूट्यूबवर असा पूर्ण व्हिडिओ कोणी टाकलेला नाही आहे, असा बनवलेला नाही आहे. तर मित्रांनो, मी खूप मेहनत केलेली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी आणि मी देखील या पायी प्रवास केलेला आहे. मला तर मी दरवर्षी हा पायी प्रवास करतोच, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, इथं खाली उतरत असताना इथं पोह्याची सोय केलेली होती नांदगावच्या मंडळांनी.
मागे जाऊन झोपा, पाठीमागे जागा आहे. ज्यांना झोपायचं त्यांनी पाठीमागे जाऊन झोपा.
हे बघा, इथं झोपण्याची देखील सोय केलेली होती.
पुढे जे प्रसाद खाणारे लोक आहेत त्यांच्यासाठी जागा राहू द्या.
नांदगावचं मंडळ आहे. खाली देखील महादेवाची मूर्ती होती पार्किंगजवळ. खूप छान पद्धतीची मूर्ती आहे. मी देखील तिथं दर्शन घेतलेलं आहे, खूप छान होती.
तर मित्रांनो, निघालेलो आहे आता, सकाळ झालेली आहे, आता निघालेलो आहे आम्ही घराकडे. सगळे भक्त आता अशा टायमालाच निघतात, कारण की बरेच गाडीमधले कमीत कमी 10 ते 15 जण असतातच आणि त्यामधले काही मुलं मागं असतात, त्या कारणामुळे गाडीत पूर्ण आल्याशिवाय तर निघतच नसते. पूर्ण मित्र आल्याशिवाय तर निघताच येत नाही, भक्त आल्याशिवाय. आम्ही तर 4 वाजताच आलेलो होतो गाडीमध्ये, तरी देखील आम्हाला थांबावं लागलं, कारण की आमच्याबरोबरचे जे काही मुलं होते ते मागं थांबलेले होते, त्यांचे दर्शन झालेले नव्हते, त्यांनी त्यांचं पाणी टाकलं गेलं नव्हतं, त्यामुळे ते सकाळी आले 6-7 वाजता. त्यामुळे आम्ही त्याच्यानंतर निघालेलो होतो.
घे उतरून, घे उतरून इकडे. जाऊ पायी पायी.
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर. मित्रांनो, तुम्हाला